हॅलो, SM क्रिएशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण पातळ मेथीची भाजी बनवणार आहोत. इथे भाजी अशी छान निवडून घेतलेली आहे. ती 2-3 पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घ्यायची. आता मी ही भाजी बारीक अशी कापून घेणार आहे. मी त्याच्यासाठी 5-6 हिरव्या मिरच्या अशा बारीक कट करून घेतलेल्या आहेत आणि एक वाटी मी शेंगदाणे घेऊन त्याच्यामध्ये लसूण टाकून मिक्सरमध्ये असा दळून घेतलेला आहे. इथे बघू शकता या अशा पद्धतीने. आता तर चला आता आपण ही मेथीची भाजी अशी बारीक कापून घ्यायची. हिरवी मिरची आपली छान अशी परतून झालेली आहे, इथे बघू शकता. तर इथे आपण शेंगदाणे आणि लसूण दळलेला टाकून घ्यायचा आहे. टाकल्यानंतर चांगला परतून घ्यायचा आहे या अशा पद्धतीने. आपण पूर्ण शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे. याला छान असं फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे शेंगदाण्याच्या या कुटाला. आणि आता याच्यामध्ये आपण हळद टाकायची असते तर टाकू शकतो किंवा नाही टाकली तरी चालते भाजीला, पण आपण थोडा कलर येण्यासाठी थोडी हळद टाकणार आहोत. थोडीच टाकायची पाऊण चमचा. हळद टाकल्यानंतर याला चांगले मिक्स करून घ्यायची फोडणीत या अशा पद्धतीने. आपला आता शेंगदाणे पण परतून झालेला आहे, शेंगदाणे आणि लसूण. तर आता त्याच्यात आपण भाजी टाकून थोडी थोडी परतून घ्यायची, मिक्स करून घ्यायची चांगली ह्या अशा पद्धतीने. इथे बघू शकता सगळी भाजी आपण टाकून घेतलेली आहे. ही चांगली मिक्स करून घ्यायची शेंगदाण्यामध्ये. आम्ही इथे एक तांब्या पाणी वापरलेलं आहे, कारण ही आपल्याला शिजवायची आहे अजून ही भाजी. तर अशी आपली शेंगदाण्याची भाजी छान तयार होते, पातळ भाजी. तर ही भाजी तुम्ही आपण भाकरीसोबत पोळीसोबत खाऊ शकतो अशा पद्धतीची भाजी. तर याला आता आपण 15-20 मिनटं चांगली शिजवून घ्यायची आहे. याच्यात आपण आवश्यकतेनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. जर आता आवश्यकतेनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मी आता साधारण इथे 1 चमचा मीठ असेल, हे मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर चांगलं मिक्स करायचं आहे आणि आता याला आपण 10-15 मिनटं चांगली शिजवून घ्यायची आहे तिची भाजी. तुम्ही पण नक्की करून बघा. माझे जर व्हिडिओ रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे बघू शकता आपली भाजी अशी छान उकळून तयार झालेली आहे. अशा पद्धतीची मेथीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत.